ची स्पेशल ऑफर आहे ही. नवीन साड्यांचा सेट आला आहे. चारशे रुपयाला या साड्या बसतील. पंधराशे रुपयाचा शालू आहे. आज फक्त एकच शालू मिळेल. आजची ऑफर आहे आठशे पन्नास रुपयाला. लवकर व्हिडिओ पाहत जावा आपला आणि लवकर खरेदी करा. या इरकल आहे, क्वालिटीनुसार याचे रेट बदलत असतात. ही पाचशे रुपयाची इरकल आपल्याकडे उपलब्ध आहे. चंद्रकोर पैठणी, दहावार पैठणी आहे. फंक्शनल साडी आहे. ह्याच्यामध्ये चार कलर आहेत. जांभळा आहे, राणी आहे, मोरपंख मोरपंखी साडी आहे, एक आंबा कलर साडी आहे, पेशवाई साडी. लिमिटेड स्टॉक आहे, लवकर खरेदी करा. तीनशे पन्नास रुपयाला. काठपदर साडी आपल्याकडे दोनशे पन्नास रुपयेपासून सुरुवात आहे. कलर बघा, नवीन सेट आहे. साड्या पाहायला या, नक्की या. स्क्रीनवर मोबाईल नंबर आहे, व्हॉट्सअप ग्रुपला या. कल्याणी कॉटन साडी किंवा गडवाल कॉटन साडी ऑनलाईन याची किंमत आहे चौदाशे रुपये किंवा बाराशे रुपये. आपल्याकडे फक्त एक हजार रुपयाला येते. क्वालिटी बघा, सुंदर आहे. याच्यामध्ये कलर आहेत भरपूर. Cotton brasso sari, synthetic material आहे, वॉशेबल साडी. याच्यामध्ये कलर रेंज आहे. या साड्या चारशे रुपयेपासून पाचशे रुपयाच्या किमतीमध्ये आहेत. सर्व प्रकारचे कलर आहेत. लाईट डार्क रेंज आहे, कलर रेंज.